आज दिनांक आहे 10 फेब्रुवारी 2025. बाजार समिती अमरावती या ठिकाणी आज आवक 5724 क्विंटल, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सरसंद्र 3941 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4033 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर, आवक 665 क्विंटल, कमीत कमी 3600, सरसंद्र 3975, जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक 500 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 3975, जास्तीत जास्त दर 4150 रुपये क्विंटल. बाजार समिती अकोला या ठिकाणी आज आवक 2259 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त दर 4150 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील.